श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
घरात गणपतीची मूर्ती या ठिकाणी ठेवू नका, होईल धन संपत्तीची हानी. हिंदू धर्मात प्रथम गणेश पूजन करण्याचा नियम आहे. कोणतीही पूजा गणेशाच्या पूजेपासूनच सुरू होते. असे म्हटले जाते की जो कोणी गणेशाची पूजा करतो त्याचे सर्व त्रास दूर होतात. तसेच घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. गणपतीच्या पूजेच्या वेळी विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. जर त्यांच्या पूजेमध्ये काही चूक झाली असेल तर ती व्यक्तीसाठी अशुभ असते. याशिवाय गणपतीची मूर्ती खरेदी करताना व स्थापित करतानाही विशेष खबरदारी घ्यावी. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर आपण दररोज पूजा आणि प्रार्थना करू शकत असाल तरच घरात गणपतीची मूर्ती स्थापित करा. आपण सक्षम नसल्यास घरात मूर्ती स्थापित करू नका. गणेश मूर्ती अठरा सेंटीमीटर पेक्षा उंच नसल्याची खात्री करा. धार्मिक श्रद्धा आहे की या आकाराच्या मूर्तीची पूजा घरी आणावी. उजव्या बाजूला बसलेल्या मूर्तीची खरेदी करू नका, कारण या गणपतीची पूजा करण्याचा विशेष नियम निष्ठा आहे. जेव्हा जेव्हा घरात मूर्ती स्थापित कराल तेव्हा मुख्य द्वार दिशेने त्यांचा तोंड आहे याची खात्री करा. लिव्हिंग रूममध्ये गणेशाची मूर्ती स्थापित करण्यास कधीच विसरू नका. काही लोक शिडीखाली पूजा घरे बांधतात, हे अजिबात करू नका किंवा या ठिकाणी गणपतीची मूर्ती स्थापित करू नका. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनलला आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.